केली 8 महिने मी सोबत नाही तरी तुका सावण मधले धोंडे कळत नाही, खालसून सांगायचा लागता. हा चांगदेवा, ए चांगदेवा, तू पोरा तो पोराच राहिलास. आज अर्धा पाकिट ह्याका दे, आज त्यांना सगळा उठवला ना तुझा गेली. मला म्हणतो शाळा करायची नाही. पहिलं माका भेटले म्हणता मला इकडचं काय माहिती नाही, कुडाळमधलं मला काय माहिती नाही. नंतर स्वतःच्या तोंडानं बरायलच की नाही, मी कुडाळमध्ये माझी बारी झाली आहे, मला माहिती आहे सगळे आपलेच आहेत. एक लक्षात घे, शाळेत मैत्री ठीक आहे, पण मैत्री शाळा करायची नाही. जांभळ्या डेटा सकट कुपळून काढीन तुझी जांभळा. बाकीच्या सगळ्यांच्या नादात लाग. काय पेवत पैसे येऊक नको काय ह्या. अरे 8 महिन्याच्या अगोदर मी भेटलेले तुका, तेव्हा बॉडी नव्हतोय. आता जरा तब्येत खालावली, कारण तुझ्यापेक्षा डबल वारी मी करतोय, समजला? तुका माहितीच नाही. 365 दिवसातले 300 दिवस मी बारीच करीत असतोय. 65 दिवस फक्त घराकडे, तरी ह्या वयात 2 झेल सोप्या. सांग ना तू, तुझ्यान काय जमत म्हणता काय? फोन केला म्हणता चष्मो लागलो, जवळचा दिसत नाही. ए आणि चष्मो लावल्यानंतर ती शेजारी दिसत नाही. तुझ्या माहितीसाठी सांगतोय, शेजारीनच महत्वाची आहे, होय की ना? पहिली धावान येणार तीच. समजा आपल्या घराकडे काय प्रॉब्लेम असात तर तीच येणार, गणूभाऊ गणूभाऊ तुम्हाला डाळ भात देऊ चिकन देऊ, कारण आपल्या काय करू येत नाही. मग ती येऊन विचारणार चहा देऊ की कॉफी देऊ. ए गणूभाऊ देऊ का तुला खाऊ? अरे इकडे मुंबईला असताना म्हणणार काय, आमच्या युपीवाल्यांनी आमच्यावर राज्य केलं आणि 20 रुपये दिल्यावर त्याचीच वाहवा करू लागलो. का बरा? आणि ते देवाक आशीर्वाद देव सांगता त्याच्याकडे जास्त पैसे होणे म्हणजे तू खय जातलं आपण रोग ठेवतो. 20 रुपये 20 लाखाप्रमाणे काय प्यावता 20 लाख. बुवा आपणच आपलं मातेर करून घेतोय, लक्षात घ्या. पैशाचा काय विषय नाही किंवा त्या भावाने दिला म्हणून काय विषय नाही, पण आपण म्हणतो येवा कोकण आपलाच असा, होय की नाही? असे म्हणान म्हणान सगळ्यांका बोलावलं कोकण. मी मुंबईचा असलो तरी मी कोकणी आहे, माहिती आहे आमका. ए राजापूर, तुझ्याकडे सुक्या खोबरा, आमच्याकडे ओला असता. हा स्वर्गापेक्षा याकडची शेण परातली सराकली. इकडे नेत नी नी बुवा, काय नाही बुवा. जन्म हा शब्द अडीच अक्षराचा शब्द आहे. ज म्हणजे जन्म आणि म म्हणजे मृत्यू. आणि त्या म ला जो अर्धा न जोडलाय ना, त्या जन्मामध्ये येऊन आपल्याला बाकी काय करायचं नाही, तर नामस्मरण करायचंय फक्त. बघा, आज 70 वर्षाची परंपरा कोल डोंगर लक्षात दिला. पहिले डोंगरावर जाऊन बसायचे बिंदास. आमचं मोठे पण करतो. छत्रपती संभाजी राजा धर्म सोडला नाही, सळ्या खुपसल्या, डोळ्यामध्ये अंगामध्ये वार केले, रक्त रक्त रक्तबंबाळ देह झाला, तरी त्यांनी धर्म सोडला नाही. आणि ते छत्रपती संभाजीराजे म्हणजे आज त्यांच्यावरती चित्रपट आला कोणता? छावा आला की नाही? छावा चित्रपट आला. पण दुःख एवढंच आहे, दुःख एवढंच आहे, तो चित्रपट छावा आला, तो हिंदीमध्ये आला, तो मराठीमध्ये येणं गरजेचं होतं. तर आपण बुवा खरे ए काय असे पराक्रमी. छोटीशी रूम, 10 बाय 10ची खोली. मे महिन्यात आम्ही ते कांदे बिंदे घेतो तो आणि आम्ही गावा घेतलो तर आम्ही वर सुकत घालतो. मुंबईवाल्यांका जागा ना, मग सुकत घालणार बेडच्या खाली, होय की नाही रे? मी गेलोय आणि त्या बेडवर जाऊन बसलोय. बसल्याबरोबर ह्यो गुलाम आमच्या वहिनी गो, ते समीर कदम बुवा इले, बऱ्याच दिवसानंतर भेटले, त्यांच्यासाठी काहीतरी नाश्ता पाणी कर. वहिनी म्हणतात ठीक आहे, काय करू? तो म्हणता काहीतरी कर. वही नंतर ह्योच म्हणता एक काम कर, कांदा पोहे कर. हो, कांदा पोहे कर म्हटल्याबरोबर वहिनी किचन मध्ये गेली. गडबड अशी झाली, पोहे होते ते किचन मध्ये बरण्यात होते आणि कांदे नाही होते, कांदे नाही. आणि ह्यो आणि मी गप्पा गोष्टी त्या बेडवर बसून मारित होतो. वहिनी दरवाजा दिली, म्हणता हे का हाक मारता, ओ ओ गणू. यांना बघल्या न बघल्यासारख्या केल्या, तरी परत वहिनी हाक मारला, ओ गणू. ह्यो उठान गेलो, म्हणता काय झाला? म्हणता काय नाही, तुम्ही कांदे पोहे बोलून सांगलाच खरे, पण पोहे किचन मध्ये होत, कांदे नाही, तर इथे खालचे दोन कांदे काढून द्या. मी भियालय आता रे, म्हटलं काय करायचं, पोहे माका नको. कशी तुझे इसकाटवले बघलं. नंतर ह्या गुलामान काय केल्या, पटकन बेडच्या खाली वाकलो, दोन कांदे काढले आणि ते नेऊन दिले. तेव्हा माका कांदे पोहे चांगले लागले. नाही रे? आणि मिरची ठेवते.